आपले अधिकार आपली कर्तव्य प्रशासनाने कार्य करून अनुभवात काही सगळेच अधिकारी काही कधीतरी एखादा अधिकारी प्रशासकीय अधिकारी राजकारण करतात काही नालायक म्हणतो एखाद्या करून नालायकपणा करतो

म्हणजे चांगलं असेल तर कोणी कौतुक करतो ना आणि इथे कशा कशा प्रकारच्या कोणी काय कोणी तशा निंदाजनक कोणी शब्द कोणासाठी वापरले को नाही ना? <coughs> सर रायगडला सहा फेब्रुवारी होणाऱ्या राज्यस्तरीय नियोजन समिती मीटिंगमधून वगळण्यात आलेलं आहे काय कारण आहे मला काय का रायगड जिल्ह्याला सहा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या नियोजन मंडळातून वगळण्यात आलेलं आहे नेमके काय कारण आहे ते मला नाही माहिती पण सांगतो सर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावर जे आहे महायुतीमध्ये अजून ही तिढा आहे आणि पालकमंत्री पदावर मध्ये मतभेद <laughs> आहे दिसून येतात काय म्हणायलाच नाही असं काही नाही आहे ते बघा माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय एकनाथजी शिंदे माननीय अजितराज पवार हे आणि काय करावं काय करू नये त्याला पूर्ण समजतं त्याच्यातून ते, ते, ते मार्ग काढत सर महाराष्ट्रातील पीक विमा घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी जी आहे सुप्रिया सुळे यांनी संसदेत केली आहे तर या दरम्यान पीक विमा घोटाळा झाला तर त्या दोषीवर कारवाई करण्याचं आश्वासन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण यांनी दिले मी परत सकाळी बातमी ती ऐकली सुप्रिया सुळेजी त्या ठिकाणी प्रश्न विचारत होते आणि सिंग चौहान त्यांना उत्तर देतो प्रश्न असे की जे योग्य आहे ते विचारलंच पाहिजे आणि त्या पद्धतीने योग्य तो चौकशी व्हायलाच पाहिजे खिचडी घोटाळ्यात अडकत असलेल्या सुरत चव्हाण हायकोर्टाचा त्याला दिलासा मिळाला आणि निष्ठावंत शिवसैनिक कसा असावा याचं उदाहरण सुरत न दिलंय असं आदित्य ठाकरेने प्रतिक्रिया दिली आहे का प्रश्न असा की मला एखादा माणूस आवडतो की त्याचं कौतुकच कर आणि जर गुणवान असेल तर त्याचं कौतुक का करू नये तो कोणीही असो व्यक्ती कुठली चांगल्या माणसाचं कौतुक केलं पाहिजे मी आमचे जिथे पालकमंत्री नाहीत तिथे आमचे संपर्क मंत्री नेमले तर जनता दरबार घेण्याची अजित पवार आणि एकनाथ शिंदेला मुभा असल्याचं चंद्रकांत बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली होती मा त्यांच्या प्रतिक्रियेला उत्तर देताना संजय शिरसाड यांनी सांगितलं की आमचेही पालकमंत्री नसतील त्या ठिकाणी संपर्क मंत्री असतील काय म्हणाला बघा बाब असे की राज्य शासनाच्या मंत्र्यांची सामुदायिक जरा विधानभवनामध्ये एखाद्या खात्याची चर्चा होते त्याला तो त्या खात्याचा मंत्री काय कारणप्रत्य बाहेर जातो परंतु पर मग विधानसभेचे काही आमदार होणारे ते मंत्री नाहीत ही सामुदायिक जबाबदारी ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या एक नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री अजितदादा राजा पवार आणि आम्ही सगळे मंत्री आमची सगळी सामुदायिक जबाबदारी आहे आणि कोणी कुठे गेला तरी कोणाला काम असं ती गरज सर वाडा भिवंडी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे या संदर्भात काही आज आज सकाळीच मी त्या यंत्रणेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलत होतो आणि त्याकरता त्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले त्यांना मी तिथूनच फोन केला आणि सत्तर एक कोटी रुपयाची काहीतरी गरज आहे अशा प्रकारची ऐंशी कोटी मी शिवेंद्रराजे बोलते बोलताना मी आपण जरा आपल्या सर आता हे जे काम सुरू आहे वाडा भिवंडी रस्त्याचं ते काम निकृष्ट दर्जाचं होतं असं तिथून नागरिकांचा आरोप आहे तर तुम्ही अशा प्रकारची कोणी तक्रार केली तर ती चौकशी करायला पाहिजे जिल्ह्यानगर जिल्ह्यातील अनेक पर्यटन स्थळ आहेत सिंधुदुर्गच्या धरतीवरती तसं रत्नागिरीच्या धर्तीवरती इथे विकास कामांना तिथे प्राबल्य मिळत नाही पर्यटन स्थळ तर नमकी पुढील सर आपल्याला माहिती करता सांगतो एकवीस तारखेला म्हणजे एकवीस फेब्रुवारीला याच ठिकाणी जनता निर्माण होणार आहे त्यावेळेला मी बसी तालुक्यातले जे बीचवर असलेले जे मॉलवाले का ते रिसॉर्ट असतात हॉटेलवाले पालघर तालुक्यातले हॉटेलवाले ढाळू तालुक्यातले हॉटेल रिसॉर्ट या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण म्हणजे बोलवायला सांगितलेले त्यांच्या सगळ्या अडीअडचणीतून ते चोर आहेत किंवा गुन्हेगार आहेत अशा गोष्टी त्यांच्याकडे बघायचे नाही त्यांना त्यांच्या काही चुका असतील त्या त्यांच्या निदर्शनात ठेवून सुधारणा करायला लावायची परंतु त्यांच्या माध्यमातून पर्यटन वाढलं पाहिजे तिथल्या लोकांचा रोजगार वाढला पाहिजे याकरता पालकमंत्री त्यांच्या पाठीमागे उभं राहणार सर जिल्ह्यातलं जलजीवन या योजना अनियमितता दिसते या संदर्भात काही माहिती मिळालेली काल जलजीवनच्या अनुषंगानं तर सकाळी मला काही कॉन्ट्रॅक्टर भेटले फेस पी डब्ल्यू डीच्या पद्धती तर त्यांच्याकरता पैसे तिकडून रिलीज होतील अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आहे आणि त्या लोकांना पॅनिक व्हायची वेळ येणार नाही